आँख के आंसू saline water, Pushpa I hate tears. Rajesh खन्नाच्या या डायलॉगची मला आठवण झाली. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. क्रिकेटमध्ये पश्चातापाला एक कणभरही किंमत नसते. बाकी खेळ असे आहेत की तुम्ही चुकलात, एक संधी तुम्हाला अजून मिळते. कुठलाही खेळ तुम्ही घ्या, जेव्हा तुम्ही Batting करत असता एक चूक आणि तुमची संधी संपलेली असते. भारतीय संघानं एजबॅस्टन कसोटी सामन्यामध्ये इतका चांगला खेळ सुरुवातीला केलेला होता, गेलेला तोल सावरला होता. रिषभ पंत आणि जडेजानी पार्टनरशिप करून भारताला 400 धावांचा टप्पा गाठून दिला होता. इंग्लंडनी पहिल्या डावामध्ये 5 आऊट झालेले असताना नंतर तोल सावरला, त्यांचा डाव थोडासा फुलला, तरी भारतीय संघाच्या हातामध्ये 132 रनची आघाडी लागली होती. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या इनिंगमध्ये चौथ्या दिवशीच्या खेळामध्ये क्रिकेटला गृहीत धरण्याची महामोठी चूक भारतीय संघाने केली आणि त्या पश्चातापाच्या अश्रूंना आता शून्य किंमत राहिलेली आहे. कारण इंग्लंड संघाने 379 धावांचा पाठलाग फक्त 3 गडी गमावून केलेला आहे. रूट 11वं शतक त्यांनी ठोकलेलं आहे भारतीय संघाविरुद्धचं आणि त्याचबरोबर कसोटी क्रिकेटमधलं 28वं शतक त्यांनी ठोकलेलं आहे. भारतीय संघाचा तो कर्दन काळ ठरलेला आहे असं म्हणलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि त्याच्यापेक्षाही मला कौतुक वाटलं जॉनी बेस्टॉच्या दुसऱ्या इनिंगमधल्या इनिंगचं. काय फॉर्ममध्ये आहे तो, काय फॉर्ममध्ये आहे. पहिल्या इनिंगमध्ये त्यांनी धोका पत्करून फटके मारले होते, दुसऱ्या इनिंगमध्ये त्यांनी क्रिकेटचा आदर ठेवला. मला सचिन तेंडुलकर एकदा म्हणाला होता, if you respect this game मग तो तुम्हाला आशीर्वादही देईल आणि प्रसादसुद्धा देईल. मला वाटतं जॉनी बेस्टोनी तेच केलं. आता ताई फटका मारला नाही, हवेतनं फटके मारले नाहीत आणि तरीही योग्य परिणाम साधून दाखवला. जो रूट आणि जॉनी बेस्टोनी केलेली Batting चौथ्या दिवशीच्या अखेरची ही अंडर प्रेशर होती. पाचव्या दिवशी मात्र त्यांनी मसाला डोसा खावा तसं उरलेल्या 119 धावा खाऊन टाकल्या. सहज सुंदर Batting केली. भारतीय संघापुढे खरोखर खूप प्रश्नचिन्ह आहेत. तिसऱ्या इनिंगमधली Batting, चौथ्या इनिंगमधली बॉलिंग या दोन्ही प्रश्नांना उत्तरं अजूनही सापडलेली नाही आहेत. 2-1 आघाडी होती. या सामन्यामध्ये संपूर्ण वर्चस्व गाजवायची संधी होती, ती संधी भारतीय संघानं अवेरली आणि त्याचा परिणाम हा भारतीय संघाला भोगायला लागलेला आहे. मी म्हणेन भारतीय संघ हारला का? एका अर्थाने हो, पण इंग्लंड संघ जिंकला का? संपूर्ण अर्थाने हो. बॅझबॉल, बॅझबॉल म्हणजे ब्रँडन मॅकलमनी यांच्या विचारामध्ये जो बदल केला आहे त्याचा काय परिणाम या संघावरती दिसतोय. चौथ्या इनिंगमध्ये 379 धावा, 3 गडी गमावून षटकामागे जवळजवळ 4 ते 5 धावांची सरासरी राखून सोपी गोष्ट नसते, जी इंग्लंडनी एकदा दोनदा नाही 4 टेस्ट मॅचमध्ये करून दाखवलेली आहे. चारही टेस्ट मॅचमध्ये विजय मिळवून दाखवलेला आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायला लागतील. खूप जण माझ्यावरती टीकासुद्धा करतायत. सगळेजण म्हणतायत की मी भारतीय संघाचा जास्त पाठीराख करतो, मी त्यांच्या सगळ्या गोष्टी चुकीवरती पांघरून घालतो. अजिबात नाही, आज पांघरून घालण्यासारखी अवस्थाच नाही. मी काल सुद्धा म्हणलं होतं, भारतीय संघाने मोठी चूक केली Batting करत असताना, क्रिकेटला गृहीत धरला आणि त्यांच्या कंबरड्यात पराभवाची लात बसलेली आहे. दरवेळेला भारतीय संघ व्यवस्थापन म्हणतं आम्ही या चुकातनं काहीतरी शिकू, परंतु हा जो एजबॅस्टनवरचा चुकीचा क्लास आहे, क्लास म्हणजे मी शिक्षणाचा क्लास म्हणतोय, त्याची प्रचंड मोठी फी भारतीय संघाला भरायला लागलेली आहे. त्यामुळे भारतीय संघ 2-2 बरोबरी करून निराश मनानं इथनं जातोय आणि इंग्लंड संघ मात्र ताठ मानेनी 2-2 बरोबरी करून जातोय. त्यांच्यासाठी हा विजय हा लक्षणीय आहे, अविस्मरणीय सुद्धा आहे. Sunandan Lele, Edgbaston cricket ground, Birmingham.